ही गावं पाहिली तर गावात जायला भीती वाटते.
आजच सिडकोचे अध्यक्ष श्रीमान आणि मंत्री शिरसाट यांनी त्या किमती जिथे गरजेच्या आहेत तिथे कमी करण्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे. आता बाब अशी आहे की ही NAVI MUMBAI तशी महत्वाची आहे आणि या ठिकाणी सिडकोला अफोर्ड, सिडको लॉसमध्ये न जाता पण सिडकोनी नफा नुसता न बघता त्या ठिकाणी गोरगरिबांना घर देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज त्याचबरोबर एक 25 वर्षापूर्वी एखाद्या घटकाने घर घेतलेलं आहे तर त्याचा मुलगा सुद्धा आता तो एक युनिट होल्डर झालेला आहे. तर तो नियम होता की एका घरामध्ये कुटुंबामध्ये एकच घर, शिरसाट यांनी त्याचा पण उच्चार केलेला आहे की बाबा दुसऱ्या घटकांना सुद्धा त्याच कुटुंबातील घर घेण्याची मुभा मिळण्यासाठी आम्ही निर्णय घेऊ आणि ही चांगली गोष्ट आहे. शेवटी हे शहर किंवा हे राज्य आहे, हा देश आहे, हा सर्वांचा आहे. या राज्यावर, या भूमीवर जे रंजले गांजले सर्व लोकांचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना मिळेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याची स्थापना करताना जे मनात स्वप्न बाळगलं ते पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे.
दादा, 50 वर्ष.